भाजप मराठा समाजाच्या पाठीशी आहे, मतदारसंघात जाऊन सांगणार, भाजप आमदारांच्या बैठकीत सूचना. जरांगे स्वार्थासाठी राजकीय भाषा बोलत असल्याचा आरोप. जरांगेंचं आमरण उपोषण मागे, उद्यापासून साखळी उपोषण करणार, तर अधिवेशनात सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करा, जरांगेंची मागणी. फडणवीसांना राज्यासह देशात अडचणीत आणणार, जरांगेंचा इशारा. संचारबंदी उठवा, मुंबईत येऊन दाखवतोच, जरांगेंचं फडणवीसांना आव्हान. ठाकरेंच्या काळात आरक्षण गेलं तेव्हा जरांगे गप्प का होते, आमदार शेलारांचा सवाल. तर जरांगेंच्या मागे शरद पवार आणि राजेश टोपे असल्याचा आमदार प्रसाद लाड यांचा आरोप. विकासाच्या मुद्द्यासाठी एकत्र आलो, वरिष्ठांचा अनादर करण्याचा हेतू नाही, सत्तेत सहभागी झाल्यानंतर अजित पवारांचं जनतेला खुलं पत्र. शिंदे गटाचे पदाधिकारी महेश गायकवाडांना रुग्णालयातून डिस्चार्ज, थोड्याच वेळात घेणार पत्रकार परिषद. गणपत गायकवाडांच्या गोळीबारात झाले होते गंभीर जखमी.